नुसता शाबूच आणलाय, मनानंतर कळत नाही दुसरं काय आणावं.
या बायकोने या बाईने पप्पा वाईट का आणला?
उपास आहे बायकोचा. होय ना, तुला सांगते इकडे जरा पप्पाला बाहेर जाऊ दे, मग तुला सांगते बरोबर. हा.
चला आणली बाबा बायकोन सगळं सांगितलेलं तेवढं. हो इधर जा सांगितलं शेंगदाणा गोळ वेपर्स बिपर्स सगळं आणलं त्यात.
शाबास बेटा.
आता कर निवांत. पण तो उपास आहे सकाळ जमलं काय खाल्लं बिल्लं का नाही तो?
थोडा शाबू खाल्लाय, थोडं रताळे खाल्ले ती, थोडं छप्परचंद, थोडं भगर खाल्ली.
उपासच लागला आणतो.
हम्म.
काय अवघड झालं, याला उपास म्हणतात होय. ए, जर तुझा मोबाईल असलं उपास असतो कुठं? बरं अर्धा किलो शाबू खाल्लाय का त्याला उपास म्हणते ते. अवघड आहे बाबा हे उपास आहे. चला बाबा बायकोच उपास आहे तर नऊ दिवस बायको तर काय खायचं नाही, त्यात काम करते बायको. काय तर खायला घेऊन येतो भाऊ बायकोला जरा आता जरा तिला पण बरं वाटत, जरा सरप्राईज काय तर आणतो खायला तिला. कशी भांडी न बिंडी घासते.
चल बाय, उपास आहे, नवऱ्याला कळत नाही. नवरा सकाळ धरून मोबाईल घेऊन बसलाय, जरा सुद्धा नवऱ्याला कळत नाही की काय खायला आणावं, काय करावं.
होय का तुझा उपास आहे काय आणू का तुला खायला?
होय आणा की, मनानं तर काय कळत नाही, आणा की शाबू घेऊन ये.
शाबू आणू होय?
हा.
आणतो, आणतो, थांब, घेऊन आलो.
हा घेऊन. कवाच्या काय बाई नवरा गेलाय शाबू आणायला, भूक लागली. दुसरी असती तर कवाच गेली असती, मी म्हणून राहिली.
शाबास बेटा.
फोन लावते आणि बोलवून घेते, काय करतेत काय माहित त्या दुकानात. अख्खं दुकान खरेदी करून आणतेत का काय माहित. हॅलो.
अरे हिचा उपास आहे ना, आला हिचा अजून फोन आला. हा
हा, काय झालं यायचं?
आलो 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 लगेच घरी. हा आलो.